नमस्कार. काल एक भव्य दिवस मोरया केसरी मैदान पार पडलं आणि या मैदानात एक नंबरचे मानकरी ठरले घोटकरांचा सर्जा आणि कारुण एक्सप्रेस चिक्या. दोघांचाही खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. या मैदानासाठी फायनलला राहिलेल्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका, बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर. बकासूर आणि वादळ चार नंबरचे मानकरी ठरले. बकासुर आता नक्की कोणत्या मैदान पाहताना दिसेल? तर मित्रांनो, एक याच फाटीवरती मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे याच फाटीवरती भव्य दिवस गणेश चतुर्थीनिमित्त मैदान पार पडते. जय गणेश केसरी पर्व पहिले. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा, दोन नंबरला एकाहत्तर हजार एकशे अकरा, तीन नंबरला एकावन्न हजार एकशे अकरा. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान आदतचं मैदान पार पडते. दिनांक असणार आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या मैदानात क्वार्टर फायनल देखील होणार आहे. एक नंबरला बक्षीस असणार आहे अकरा हजार रुपये. असंही आदतचं मैदान पार पडतं आहे. या मैदान मित्रांनो, बकासूर पायरा कोण असेल? तर बकासूरसोबत आपल्याला विनायक शे शेठ लेंगरे यांची नवीन खरेदी देवाभाई पाहताना दिसेल किंवा एक नवीन चेहरा नक्कीच बकासूर उजेडात आणेल. या मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.